नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन विधेयक संमत करून घेण्यासाठी गरज पडल्यास संसदेचं संयुक्त अधिवेशन बोलवणार जेटली. राज्यात सर्वत्र पावसाची संततधार, मुंबईतही वाहतूक विस्कळीत. सर्व शिक्षा अभियानाशी संलग्नित अभ्यासक्रमांमध्ये अधिकाधिक समन्वय असावा, पंतप्रधानांची सूचना. पदवी बोगस नसल्याचं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांचं स्पष्टीकरण, मात्र विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी. दुष्यंत कुमार आणि ललित मोदी यांच्यातल्या आर्थिक व्यवहारांची चौकशी सुरूच राहणार, जेटली. आणि मदर तेरेसा यांच्या उत्तराधिकारी सिस्टर निर्मला यांचं हृदयविकारानं निधन. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. भूसंपादन विधेयक राज्यसभेत संमत न झाल्यास संसदेचं संयुक्त अधिवेशन बोलावलं जाईल, असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज अमेरिकेत एका कार्यक्रमात बोलत होते. भारताच्या विकासाची गती वाढवण्यासाठी आणि सुधारणांचा दुसरा टप्पा यशस्वी करण्यासाठी भूसंपादन विधेयक अतिशय महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र ही परिस्थिती उद्भवणार नाही आणि राज्यसभेत हे विधेयक संमत होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सध्या हे विधेयक संसदेच्या संयुक्त निवड समितीकडे असून ही समिती सहमतीपूर्ण तोडगा काढेल असं आपल्याला वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात मुंबई आणि उपनगरात 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर काल रात्रीपासून पुन्हा पावसानं जोर धरला होता. आज मुंबई शहरात 12.34 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पाणी उपसा करण्यासाठी काही ठिकाणी 260 पंप बसवण्यात आले आहेत. दादरजवळील आगरबाजार भागात सकाळी झाड कोसळून एका युवकाचा मृत्यू झाला, तर 30 वर्षीय महिला जखमी झाली. भांडूपजवळ खिंडीपाडा इथं पहाटेच्या सुमाराला दरड कोसळून त्यात एक जण जखमी झाला असून त्याची प्रकृती आता स्थिर आहे. ठाणे जिल्ह्यातही मुसळधार पाऊस पडला असून नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, वसई विरार तसंच डहाणू आणि तलासरीत आज पावसाचा जोर होता. माळशेज घाटात दरड कोसळल्यानं अहमदनगर कल्याण वाहतूक ठप्प झाली आहे. रायगडमध्ये सकाळपासून वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असून अलिबाग मुरुड रस्त्यावर झाड कोसळल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. मात्र आता ही वाहतूक पूर्ववत झाली आहे. गेल्या 24 तासांमध्ये रायगडमध्ये 672.30 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सिंधुदुर्गमध्ये अधूनमधून वादळी वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. त्यामुळे झाडांची तसंच विद्युत खांबांची पडझड झाल्यानं तिथला वीज पुरवठा खंडित झाला आहे.
नाशिकमध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार कायम आहे, तर कोल्हापुरात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. गडचिरोली आणि सोलापूरमध्ये मात्र पावसानं उसंत घेतली आहे. परिणामी तिथल्या पेरण्या खोळंबल्या आहेत. देशात नैऋत्य मोसमी पावसाचा प्रवास वेगानं सुरू असून गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि बिहारमध्ये मान्सून दाखल झाला आहे. देशाच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होत असून आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. छत्तीसगडच्या दक्षिण भागातही पावसाचा जोर कायम आहे. येत्या 3 दिवसात उत्तर भारतात नैऋत्य मोसमी पाऊस दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. येत्या 24 तासात राज्यात विदर्भात आणि कोकणात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. देशात सरासरी पावसाच्या 21% अधिक पाऊस झाला असून देशाच्या 78% भागात सामान्य ते अतिरिक्त पावसाची नोंद झाल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. गेल्या 4 दिवसांपासून मुंबईसह राज्यात बहुतांश भागात पावसाचा जोर वाढला आहे. पावसाच्या या स्थितीबद्दल आणि हवामानाच्या अंदाजाबद्दल पुणे वेधशाळेच्या संचालिका मेधा खोले यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
गेले 3 ते 4 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मोसमी पाऊस मोठ्या प्रमाणावर सक्रिय झालेला आहे. विशेषतः कोकण किनारपट्टी सर्वदूर आणि बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसासह अतिवृष्टीही 1-2 ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर काल 22 जूनला महाबळेश्वर इथे 37 सेंटीमीटर इतक्या विक्रमी पावसाची नोंद 24 तासात झाली. संपूर्ण दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस अतिशय मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. आणि हे होण्याचं कारण मुख्य असं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं जे क्षेत्र तयार झालं होतं त्याची तीव्रता वाढून ते ओडिशा राज्यामध्ये आलेलं होतं, म्हणजे राज्याच्या जवळ आल्यामुळे त्याचा प्रभाव वाढलेला होता. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्येही एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन त्याची तीव्रता वाढली आहे आणि आज सकाळी ते गुजरात किनारपट्टीच्या जवळ केंद्रित झालेलं आहे. त्याची तीव्रता वाढून त्याचं रूपांतर आता डीप डिप्रेशन या स्वरूपात आज ते सकाळी दिसतंय आणि पुढच्या 24 ते 36 तासात त्याची जी पुढची मुवमेंट आहे ती गुजरात किनारपट्टीच्या दिशेने होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर गुजरात किनारपट्टीपासून ते केरळ किनारपट्टीपर्यंत असा एक सलग कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्रामध्ये सक्रिय आहे आणि या तिन्ही सिस्टीमचा परिपाक म्हणून मोसमी वाऱ्यांचा वेग वाढलेला आहे आणि त्यामुळे मान्सून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेला आहे. आत्ताची ही सगळी हवामानाची परिस्थिती लक्षात घेतली तर पुढच्या 2 ते 3 दिवसात ही जी सक्रियता आहे पावसाची ती कायम राहील आणि त्याच्यानंतर 25 जून नंतर महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात विशेषतः मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा जोर ओसरेल, पण त्याचबरोबर कोकण किनारपट्टीत मात्र पावसाचा जोर कायम राहील. बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसासह काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची सुद्धा शक्यता आहे, विशेषतः उत्तर कोकण या भागामध्ये. आणि त्याचबरोबर विदर्भातही पुढच्या 24 ते 36 तासात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याच्यामुळे एकूण जर आपण परिस्थिती लक्षात घेतली तर साधारण पुढच्या अजून 48 तास मोसमी पावसाचा जोर राज्यात कायम राहील आणि त्याच्यानंतर 25 जून नंतर काहीसा पाऊस ओसरण्याची शक्यता आहे.
सर्व विद्यार्थ्यांची गुणवत्ता चाचणी, डिजिटलायझेशन तसंच सर्व शिक्षण अभियानाशी संबंधित सर्व कार्यक्रमांमध्ये अधिकाधिक समन्वय साधण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत सर्व शिक्षण अभियानाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी एक उच्चस्तरीय बैठक बोलावली होती. देशातल्या प्रत्येक शाळेनं आपलं उद्दिष्ट ठरवून ते लक्ष्य 2022 पर्यंत गाठण्यासाठी त्यानुसार मार्गक्रमण करायला हवं, असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय ग्रामीण आणि शहरी भागातल्या प्रत्येक वर्गादरम्यान समन्वय साधण्याबद्दलची शक्यताही तपासून पाहण्याचे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बोगस पदवी प्रकरणी अटकेत असलेले दिल्लीचे कायदामंत्री जितेंद्र सिंह तोमर यांना स्थानिक न्यायालयानं जामीन नाकारला आहे. तोमर यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. तोमर हे एक लोकप्रतिनिधी आणि कायदामंत्री असून त्यांच्यावर लावण्यात आलेले आरोप गंभीर आहेत, त्यामुळे त्यांना जामीन देता येणार नाही, असं अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी तरुण योगेश यांनी म्हटलं आहे. पुण्याच्या ज्ञानेश्वर विद्यापीठाचे आपण विद्यार्थी असून या विद्यापीठातून घेतलेली पदवी आपण कधीही लपवलेली नाही, निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रातही पदवीची माहिती स्पष्ट नमूद केलेली आहे, असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. पदवीविषयी आपण कोणतीही खोटी माहिती दिलेली नाही अथवा कोणाचीही फसवणूक केलेली नाही, असंही तावडे यांनी यावेळी पत्रकारांना सांगितलं. आपल्या पदवी संदर्भातील वादाविषयी शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी काल हे स्पष्टीकरण दिलं. बेहिशोबी मालमत्तेप्रकरणी तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांची निर्दोष मुक्तता करण्याच्या कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात कर्नाटक सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा फेरविचार करावा आणि जयललिता यांचं मुख्यमंत्रीपद रद्द करावं अशी मागणी करणारी याचिका सरकारनं उच्च न्यायालयात दाखल केली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयानं 11 मे रोजी जयललिता यांना दोषमुक्त केलं होतं. आयपीएलचे माजी प्रमुख ललित मोदी आणि भाजपा खासदार तसंच वसुंधरा राजे यांचे पुत्र दुष्यंत सिंह यांच्यात झालेल्या व्यवहारांची चौकशी सुरूच राहील, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. या व्यवहारांबाबत आपण दुष्यंत सिंह यांना कुठलीही क्लीन चिट दिलेली नाही, असंही जेटली यांनी स्पष्ट केलं.
ललित मोदी यांची IPL घोटाळ्यासंदर्भात जी चौकशी सुरू आहे ती करणारे अधिकारी याही व्यवहारांचा तपास करू शकतात आणि ते तसा करतीलही, असं जेटली यांनी म्हटलं आहे. दुष्यंत कुमार यांच्या कंपनीत ललित मोदी यांनी 11 कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याचं वृत्त प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध केलं. त्यानंतर काँग्रेसनं या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. मात्र या प्रकरणी पक्ष सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे यांच्या पाठीशी असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलं आहे. EPFO अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि विविध तरतुदी विषयक 1992च्या कायद्याच्या कक्षेत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी UAN अर्थात सार्वत्रिक खाते क्रमांक अनिवार्य केला आहे. यासाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रक्रिया 25 ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश भविष्य निर्वाह निधी संघटनेनं एका अधिसूचनेद्वारे दिले आहेत. यानंतर संबंधित आस्थापनांवर कारवाई करण्याचे अधिकार संघटनेला देण्यात आले आहेत. पंतप्रधानांनी गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात ही सुविधा सुरू केली होती. कर्मचाऱ्यांसाठी सार्वत्रिक खाते क्रमांक एकच राहणार असून त्यामुळे त्यांनी नोकऱ्या बदलल्यानंतरही त्यांच्या भविष्य निर्वाह निधीसाठी त्यांना वारंवार अर्ज करावा लागणार नाही. IPLचे माजी प्रमुख ललित मोदी यांची भेट घेतल्याप्रकरणी मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनी राज्य सरकारला स्पष्टीकरण सादर केलं आहे. ललित मोदी आणि मारिया यांच्या भेटीसंदर्भात प्रसारमाध्यमांना मारिया यांनी माहिती दिल्याच्या आधारावर त्यांच्याकडून अधिकृत माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागवली. परकीय चलनविषयक कायद्याचा कथित भंग केल्याप्रकरणी ललित मोदी अंमलबजावणी संचालनालयाच्या चौकशीच्या फेऱ्यात आहेत. गेल्या काही वर्षात डेबिट आणि क्रेडिट कार्डाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात आहे. सरकारही रोख रकमांचे व्यवहार कमीत कमी व्हावेत आणि कार्डाद्वारे बिलांची परतफेड केली जावी यासाठी आग्रह धरत आहे. कार्डाद्वारे आर्थिक व्यवहार करण्यासाठी सर्वसामान्य जनतेला प्रोत्साहन देण्याच्या हेतूनं केंद्र सरकार लवकरात लवकर कर सवलत जाहीर करणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता पेट्रोल पंप, गॅस एजन्सी तसंच रेल्वेच्या तिकिटांसाठी डेबिट किंवा क्रेडिट कार्डाद्वारे आर्थिक व्यवहार केल्यास कोणताही कर द्यावा लागणार नाही. या कर सवलती संदर्भातील प्रस्ताव सरकारनं तयार केला आहे. राज्यातल्या विमानतळ परिसरातल्या वापरात नसलेल्या जमिनी उद्योजकांकडून परत घ्याव्यात असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले. राज्य विमानतळ विकास कंपनीच्या संचालक मंडळाची काल मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. विमानतळ विकसित करण्यासाठी त्या परिसरातल्या जमिनी ज्या उद्योजकांना दिल्या आहेत, मात्र त्यांनी त्याचा वापर अद्याप केला नाही, अशा जमिनी परत घेण्याबाबत धोरण तयार करावं अशी सूचना त्यांनी केली. नागपूर इथल्या मिहान प्रकल्प क्षेत्रात IT वसाहत उभारण्यासाठी उद्योजकांना प्रोत्साहन द्यावं, स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करावा, तसंच विमानतळ परिसरात स्वच्छ महाराष्ट्र अभियान राबवावं अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केल्या.
राज्यात अवैध दारूचं उत्पादन आणि विक्रीला आळा घालण्यासाठी सरकार घातक कारवाया प्रतिबंधक कायदा म्हणजेच MPDAचा अधिक कठोर करण्याचा विचार करत आहे. उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री एकनाथ खडसे यांनी काल मुंबईत बातमीदारांना ही माहिती दिली. मालाड इथं विषारी दारू मृत्यू प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सरकार हे पाऊल उचलणार असल्याचं खडसे यांनी सांगितलं. मालाड दारू प्रकरणातल्या बळींची संख्या आता 102 वर पोहोचली असून आणखी 42 जणांवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अशा प्रकारची दुर्घटना घडली तर मोठ्या संख्येनं दाखल होणाऱ्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी सरकारी आणि खासगी रुग्णालयांमध्ये पुरेशा पायाभूत सुविधा नसल्याचं उघड झालं आहे. दुर्घटनास्थळाजवळ असलेल्या एका रुग्णालयात डायलिसिस सुविधा नव्हती आणि तिथं दाखल झालेल्या काही रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात हलवावं लागल्याची माहिती रुग्णालयाच्या सूत्रांनी दिली आहे. त्याचबरोबर अशा रुग्णांना रुग्णालयात उशिरा दाखल करणं, अतिदक्षता विभागांची कमतरता आणि तातडीनं निर्णय क्षमतेचा अभाव यामुळेही मृतांचा आकडा वाढला असल्याची शक्यता वैद्यकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. विषारी दारूमुळे मुंबईतल्या मालवणी इथं अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर उस्मानाबादमधल्या तुळजाभवानी नगरीत दारूबंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. तुळजापूर नगरपालिकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुमतानं दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. तुळजापूरमध्ये देशी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री होते. तुळजाभवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष किशोर गंगणे यांनी गेल्या काही दिवसांपासून नगरसेवक आणि नगराध्यक्षांना पत्रव्यवहार करून याविषयी आवाज उठवला होता. त्यानंतर तुळजापूर नगरपालिकेत हा निर्णय झाला. राज्यातल्या अनेक गावांसाठी हा निर्णय पथदर्शी ठरेल असा विश्वास पालिकेच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
आम्ही जे बघतोय तर तसं म्हणजे बऱ्याच लोकांची घरं उद्ध्वस्त झालेत. ह्याच्यामधले सगळे 50च्या आतले सगळे तरुण पिढी आहे. तर ह्याचा परिणाम सगळा त्यांच्या मुलांवर, बायकांवर व्हायला लागलेला आहे. तर हे होऊ नये, सर्व टाळावं काय ह्याच्यासाठी हा आम्ही ठराव घेतलेला आहे.
ही भावी पिढी या दारूच्या व्यसनाच्या आहारी जाऊन जे उद्ध्वस्त व्हायला लागली होती, त्यामुळं हा जो घेतलेला ठराव खरोखरच अतिशय आनंदाचा वाटणारा असा ठराव आहे. त्याचबरोबर तुळजापूर क्षेत्राचं दारूच्यामुळे जे बदनामी होत होती.
व्यसनाधीनता आणि त्यावरच्या उपाययोजना या संदर्भात महाराष्ट्र नशाबंदी मंडळाच्या सरचिटणीस वर्षा विद्याविलास यांनी काल रात्री 9:30च्या मुलाखतीत केलेल्या बहुमूल्य मार्गदर्शनाचा पाहूया संपादित भाग.
व्यसनाधीनता नेमकं कशाला म्हणायचं, त्याची कारणं काय आहेत किंवा लक्षणं काय दिसू शकतात, काय सांगू शकतो आपण?
मला असं म्हणायचं की पहिलं हे मानलं पाहिजे की व्यसन हा एक मानसिक आजार आहे.
आणि व्यसनाधीनतेची कारणं जर तुम्ही बघितली तर अगणित कारणं आहेत. म्हणजे सुरुवातीला थोडं मजा म्हणून किंवा थ्रिल म्हणून किंवा फुकट मिळते म्हणून असं करून त्याची एक सुरुवात होते आणि त्याला व्यसन ते वाढत जातं आणि मग ते ॲडिक्शन पर्यंत जातं. आणि त्याच्यामुळे कसं असतं ना, त्याचा सामाजिक आणि आर्थिक ह्याच्यावरती खूप मोठा परिणाम होतो. म्हणजे सामाजिक परिणाम असा होतो की व्यसन करणारा जो व्यक्ती आहे त्याच्या कुटुंबाचं पूर्ण शेड्यूलच बिघडतो.
उद्ध्वस्त होऊ शकतो.
हो, पूर्ण खर्चाचं शेड्यूलच बिघडतं.
बरोबर.
त्याला समाजात मान मिळत नाही, कारण कामाचे तास कमी होतात, त्यामुळे घरात पगार येत नाही, मग मुलांचं शिक्षण आणि या सगळ्या गोष्टी. आणि कधी कधी व्यसनामुळे माणूस इतका ऱ्हास होतो की तो हिंसक आणि अश्लील आणि या सगळ्या प्रवृत्तीकडे होतो. मग
पण आता स्थानिक प्रशासन असेल, पोलीस असेल किंवा सरकार यांचा याच्यामध्ये नेमका कसा सहभाग, म्हणजे कायदे करून होतं का काय नेमकं करायला पाहिजे?
नक्कीच कायदा तर बनवायला पाहिजेच. म्हणजे आपलं लक्ष जरी संपूर्ण दारूबंदी या महाराष्ट्रात व्हावी, म्हणजे मद्यमुक्त महाराष्ट्र व्हावा, हे आपलं पाऊल, हे लक्षच आहे, पण तो टप्प्याटप्प्याने केला पाहिजे. जसं संविधानातलं 47वं कलम म्हणतं की सरकारचं हे आद्य कर्तव्यच आहे की औषधाखेरीज मादक पदार्थांची उपलब्धता कमी करणं. आणि मला वाटतं सरकार हळूहळू त्याच्याकडे चाललेलं आहे आणि ते नक्कीच करेल असं आहे. पण हे करत असताना मला असं म्हणायचं की लोकप्रतिनिधींची सगळ्यात मोठी जबाबदारी येते, कारण प्रशासनाला कामाला लावायचं काम, प्रशासनावर लक्ष ठेवायचं काम हे लोकप्रतिनिधींचं असतं.
बर. बरोबर.
त्यामुळे मला आजच्या या सह्याद्री वाहिनीवरून लोकांना आव्हान करावं असं वाटतं आजच्या वेळेला की अशा प्रकारच्या गोष्टी जर तुम्हाला दिसत असेल, अशी विक्री होत असेल, अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतील तर तुम्ही बेहिचक पोलीस स्टेशनला किंवा आपल्या लोकप्रतिनिधींना किंवा स्थानिक तुमच्या ज्या संस्था असतील, संघटना असतील त्यांना कळवावं, नशाबंदी मंडळाला कळवावं. तुमचं नाव गुप्त ठेवून नक्कीच आपण याला आळा घालण्यासाठी आपल्या चौघांची एक सहयोगाची पार्टनरशिप झाली पाहिजे.
वा, चांगलं.
लोकप्रतिनिधी, पोलीस, शासकीय यंत्रणा आणि लोकसहभाग यातून आपला महाराष्ट्र राज्य जे आहे ते आपण व्यसनमुक्तीकडे नक्कीच घेऊन जाऊ.
भाजपा आणि मित्रपक्षांमध्ये राज्यातल्या महामंडळांच्या पदांच्या वाटपाबाबत एकमत झालं असून या महिन्याच्या अखेरपर्यंत महामंडळांवरच्या नियुक्त्या होतील अशी माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. रत्नागिरीत काल आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपा आणि मित्रपक्षांमध्ये जे मतभेद आहेत ते मिटवण्याच्या दृष्टीनं भाजपाच्या बैठका सुरू असून लवकरच हे मतभेद मिटतील असा आशावादही दानवे यांनी यावेळी व्यक्त केला. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाबाबत सेनेची आणि भाजपाची भूमिका स्पष्ट असून पंतप्रधान याबाबत अंतिम निर्णय घेतील असं दानवे यावेळी म्हणाले. स्वयंपाकाचा गॅस आणि इंधनाच्या वाढणाऱ्या दरांच्या पार्श्वभूमीवर त्यावरचा खर्च कमी करण्यासाठी इंधन बचत हा उपाय ठरू शकतो. हे लक्षात घेऊन परभणीच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एक विशेष उपकरण विकसित केलं आहे.
स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर आणि शेगडी यांच्या दरम्यान हे उपकरण बसवून त्याद्वारे हवा आणि गॅसचं योग्य मिश्रण शेगडीकडे पाठवलं जातं. परिणामी गॅसची 20% बचत होत असल्याचा दावा या विद्यार्थ्यांनी केला आहे. हा प्रयोग व्यावसायिक पातळीवर यशस्वी झाला तर स्वयंपाकाच्या गॅसवर होणारा खर्च कमी होऊन गृहिणींचं बजेट आवाक्यात राहू शकेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. फेसबुक, व्हॉट्सअपसह सोशल मीडिया अर्थात समाज माध्यमांवर अंधश्रद्धा पसरवणारे संदेश पाठवले जातात. या संदेशांमधून भीती दाखवण्याचा केला जाणारा प्रयत्न हा अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत मोडत असून असे संदेश पाठवणाऱ्यांना 6 महिन्यांची शिक्षा होऊ शकते अशी माहिती प्राध्यापक श्याम मानव यांनी अकोला इथं आयोजित एका पत्रकार परिषदेत काल दिली. अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम म्हणजे समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचं काम आहे. यामुळे समाज विवेकवादी आणि प्रयत्नवादी बनतो. सामाजिक संघटना, पत्रकार आणि पोलिसांनी जादूटोणाविरोधी कायद्याचा प्रचार प्रसार आणि प्रभावी अंमलबजावणी करून समाजाची सर्वांगीण प्रगती करावी असं आवाहन श्याम मानव यांनी यावेळी केलं. अतिवृष्टीच्या वेळी संकटाचा सामना कसा करावा हे दाखवण्याकरता काल अमरावती जिल्ह्यातील वडाळी तलावात आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. आपत्ती निर्माण झाली तर काय खबरदारी घ्यावी, तसंच पुरात अडकलेल्या व्यक्तींकडे कुठलंही साहित्य नसताना त्यांना कसं वाचवावं याची प्रात्यक्षिकं यावेळी पथकाकडून दाखवण्यात आली. नॅशनल डिझास्टर रेस्क्यू फंड, स्थानिक प्रशासनातील महसूल तसंच पोलीस, गृहरक्षक दल आणि कृषी अशा विविध विभागांच्या कर्मचाऱ्यांच्या चमूनं ही प्रात्यक्षिकं सादर केली. आपत्ती व्यवस्थापन पथकानं स्थापन केलेल्या समितीत एकूण 43 प्रशिक्षकांचा समावेश असून यात वेगवेगळ्या आपत्तींसाठी संघ तयार करण्यात आले आहेत. हे संघ बचाव कार्यासाठी 24 तास कार्यरत राहतील. भारतीय जनसंघाचे संस्थापक आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज 62वी पुण्यतिथी. बंगाल कायदे मंडळ ते संसद इथवरचा डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा प्रवास अत्यंत लक्षवेधी आहे. 1929मध्ये बंगाल कायदे मंडळावर निवडून आलेल्या श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी गांधीजींच्या देशव्यापी कायदेभंग आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. मुस्लिम लीगच्या 1940च्या लाहोर ठरावानंतर मुखर्जी यांनी फाळणीविरुद्ध देशभर प्रचार केला. काही काळ हिंदू महासभेचं हंगामी अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं.
स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या केंद्रीय मंत्रिमंडळात ते उद्योग आणि पुरवठा मंत्री झाले. मात्र नेहरू लियाकत अली खान कराराच्या निषेधार्थ मुखर्जी यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही दिला. प्रखर राष्ट्रवाद आणि जाज्वल्य देशभक्ती ही मुखर्जी यांची वैशिष्ट्य. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवर आदरांजली वाहिली आहे. कोल्हापुरात काल अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीनं बापूसाहेब तेंडुलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जीवनगौरव आणि समाजभूषण पुरस्कारांचं काल वितरण करण्यात आलं. या पुरस्कार सोहळ्याला खासदार विनायक राऊत, आमदार राजेश क्षीरसागर, ब्राह्मण महासंघाचे कुलगुरू पंडित वसंतराव गाडगीळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दैनिक पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव, सिने दिग्दर्शक प्राध्यापक प्रकाश इनामदार यांना यावेळी जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तसंच उद्योजक नितीन वाडीकर, हॉटेल व्यावसायिक सिद्धार्थ लाटकर, शिक्षणतज्ज्ञ चित्रा कशाळकर, वेदशास्त्र संपन्न सुहास जोशी आणि माजी रणजीपटू उमेश गोरखिंडीकर यांना समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पुण्यातल्या महाराष्ट्र सहकारी मुद्रणालयातर्फे काल पुण्यात कल्लप्पा आवाड यांना गोपाळकृष्ण गोखले स्मृती पुरस्कार आणि ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांना नरुभाऊ लिमये स्मृती आर्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. पुण्याच्या महाराष्ट्र सहकारी मुद्रणालयाचे अध्यक्ष अंकुश काकडे, दिलीप वळसे पाटील यांच्या उपस्थितीत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. सहकार क्षेत्रात कल्लप्पा आवाडे तर पत्रकारितेच्या क्षेत्रात मधुकर भावे यांनी उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यामुळे त्यांना यंदाचा पुरस्कार देणं यात आपलाच गौरव असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. कोलकात्यामधील धर्मादाय मिशनरीजच्या प्रमुख सिस्टर निर्मला यांचं काल रात्री हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. त्या 81 वर्षांच्या होत्या. गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी होत्या. मदर तेरेसा यांच्या निधनानंतर 1997 सालापासून सिस्टर निर्मला मिशनरीज ऑफ चॅरिटीच्या प्रमुख होत्या. मदर तेरेसा यांचा वारसा त्यांनी समर्थपणे सांभाळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिस्टर निर्मला यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. सिस्टर निर्मला यांची गरीब आणि वंचितांची काळजी घेऊन संपूर्ण आयुष्य सेवा करण्यात घालवलं असं मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनीही सिस्टर निर्मला यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. भारतीय क्रिकेट संघाचा जुलै महिन्यातला प्रस्तावित झिम्बाब्वे दौरा भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं रद्द केला आहे. BCCI आणि सामन्यांचं प्रसारण करणाऱ्या टेन स्पोर्ट्स या वाहिनीदरम्यान प्रसारण हक्कांच्या मुद्द्यावरून मंडळानं हा दौरा रद्द केला आहे. प्रसारणाच्या हक्कांवरून या दौऱ्यावर याआधीच संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं. झिम्बाब्वेचा दौरा रद्द झाल्यानं आता भारतीय संघाचा श्रीलंका दौरा प्रस्तावित असून या दौऱ्यात कसोटी सामन्यासह मर्यादित षटकांच्या सामन्यांची मालिकाही होणार आहे.
बेल्जियममध्ये सुरू असलेल्या हॉकी वर्ल्ड लीगच्या उपांत्य फेरीमध्ये भारताच्या पुरुष संघाची लढत पोलंडबरोबर होत आहे, तर महिला संघाची लढत न्यूझीलंडबरोबर होणार आहे. महिला संघाचा सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 5:30 वाजता सुरू होईल. पुरुष संघाची लढत संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे. पुरुष संघ रिओ ऑलिम्पिक स्पर्धेसाठी याआधीच पात्र ठरला आहे, मात्र महिला संघाला ऑलिम्पिक स्पर्धेकरता आजचा सामना जिंकावा लागेल. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भूसंपादन विधेयक संमत करून घेण्यासाठी गरज पडल्यास संसदेचं संयुक्त अधिवेशन बोलवणार जेटली. राज्यात सर्वत्र पावसाची संततधार, मुंबईतही वाहतूक विस्कळीत. सर्व शिक्षा अभियानाशी संलग्नित कार्यक्रमांमध्ये अधिकाधिक समन्वय असावा, पंतप्रधानांची सूचना. पदवी बोगस नसल्याचं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांचं स्पष्टीकरण, मात्र विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी. दुष्यंत कुमार आणि ललित मोदी यांच्यातल्या आर्थिक व्यवहारांची चौकशी सुरूच राहणार, जेटली. आणि मदर तेरेसा यांच्या उत्तराधिकारी सिस्टर निर्मला यांचं हृदयविकारानं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.